महागाव तालुक्यातील नांदगव्हाण घाटात एसटी बसला सिमेंट ट्रकची धडक, 50 प्रवाशी थोडक्यात बचावले. नांदेड ते नागपूरकडे जात असलेले एसटी बस क्रमांक MH 20 BL 2607ला महागाव तालुक्यातील नांदगव्हाण घाटात सिमेंट मिक्सरच्या ट्रकने मागून जोरदार धडक दिल्याची घटना दिनांक 4 मे रोजी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान घडली. या धडकेत एसटी बस पुलावर लटकली. अपघातग्रस्त बसमध्ये 50च्या जवळपास प्रवासी असल्याचे बोलले जात आहेत. याच ठिकाणी रस्त्याचे काम सुरू असल्याने जेसीबीच्या माध्यमातून बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. या अपघातामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला नव्हता.